शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की जी फ्लावरिंग स्टेजमध्ये होणारी गळ आणि कूज सडवा याच्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण एकवीस बावीस दिवसापासून बावीस ते चाळीस दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. गळ कूज होऊ नये म्हणून वीस ते चाळीस दिवसात आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काय कामकाज केलं पाहिजे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. पस्तीस चाळीस दिवसाचे प्लॉट झाले, त्या ठिकाणी फ्लावरिंग पास होतंय पण गळ होते, कूज होते, त्याचप्रमाणे सडवा देखील होतोय. मग अशा वेळेस आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये आता आपण या ठिकाणी साधारणतः एकवीस बावीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांची तेरा ऑक्टोबरच्या तेरा ऑक्टोबरची पेस्ट आहे ना बाबा.
तेरा ऑक्टोबरची बेस्ट आहे. हो हो
आज आपण व्हिडिओ घेतोय चार नोव्हेंबरला, म्हणजे तेरा आणि ते अठरा दिवस आणि हे चार दिवस बावीस दिवसाचा प्लॉट आहे.
हो. बावीस दिवसात प्लॉट झाला.
आपला व्हिडिओचा विषय आहे की गळकूज होऊ द्यायची नसेल तर बावीस ते चाळीस दिवसात काय कामकाज केलं पाहिजे. एकंदरीत दादा आपलं पूर्ण नाव सांगा.
केशव कोंडाजी जाधव, मुक्काम पोस्ट वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला त्या बाजूला एक प्लॉट आता पासिंग होतोय एस एस एनचाच, हा पण एस एस एन आहे.
हो, यश यश यशन हो. हो, हा यश यश यशनच आहे.
हा, यशस्वी नाही.
पण याची जी तेरा चौदा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबरला तुम्ही पेस्ट लावली आणि तिथून जसाही पोंग्यात आला
हो. श- पास म्हणजे फेल काढोच तो पोंग्यातच होता, पा पाणीच होता, पाऊसच होता.
सारखा पाऊस होता.
हा, सारखा पाऊस होता.
एकंदरीत काय वाटलं आज एवढा माल दिसतो? दाखवा ना माल, या ना पुढं
अहो अहो भरपूर माल आहे. हे बा, हे दोन दोन तीन तीन चार चार गडे कोणत्या झाडावर घ्या. हे बा, दोन दोन तीन तीन चार चार काडीवर गडे. हे याला फक्त अ, प- फेलच्या दोन दिवस आधी म्हणजे साधारणतः तेराव्या चौदाव्या दिवशी अ, चारशे लिटर पाण्याला आर्या सक्षम ॲक्रोबॅट एम पंचेचाळीस जे आणि सिक्स बी हा स्प्रे दिल्यावर गड इतके बारीक होते सर का असं वाटतं हा माल राहणार नाही, पण इत- इतका माल पुढं सरकला का.
बाबा, या ना पुढे या. तुम्हाला काय वाटलं म्हणजे एवढा पाऊस होता, जसंही दिवाळी सुरू झाली आपली आणि सारखा पाऊस होता या प्लॉटला, प्लॉट वाचल का नाही वाचल याची काय शाश्वती होती?
हा. गॅरंटी नव्हती, पण तुमच्यामुळं, डॉक्टरमुळं.
आज एका काडीवर एवढे एवढे सुंदर गड आहे.
हो, एका काडीवर दोन दोन तीन तीन चार चार गडे.
तीन तीन चार चार काही
या बा ना सर, या बा ना, तुम्ही पहा ना, कोंबर माल आहे एकदम स्ट्रॉंग आहे.
ठेवू नका बरं का बाबा एवढा,
न- नाही ठेवायचं नाही.
नाही नाही.
आपल्याला दोन दोनच ठेवायचे, काय काढून टाकायचं काढू नंतर पुढची विरळणी कराल ना तुम्ही दोडा अवस्थेत त्यावेळेस काढून टाका.
हं, चालेल.
तर आपला व्हिडिओचा विषय मित्रांनो, तुमचा नंबर मी जाणून घेण्याची म्हणजे नंबर सांगा बरं.
त्र्याऐंशी नव्वद नव्वद एकोणऐंशी चोपन्न.
तुमचा पहिला प्लॉट आहे, त्याच्यावर दवबादळ पडलं, फ्लॉवरिंगमध्ये पाऊस आला, तिथं गळकुजीचं प्रमाण किती टक्के?
पाच दहा टक्के आहे सर.
पाच दहा टक्के तर ग्राह्य धरावं लागेल.
हो, ग्राइंडर म्हणजे तो सुद्धा सर प्लॉट वाचत होता का नाही शंका होती, पण तुम्हाला जेव्हा मी तुम्हाला फोन केला तुम्ही सांगितलं हे जे टेक पी पी दोनशेला शंभर मिली घ्या आणि पोटॅशियम शोनाईटन, बोरान आणि अं, रोको सांगितलं होतं.
पोटॅशियम सोनाईट, रोको.
हो.
आणि दुसऱ्या दिवशी ॲग्नार अँट्राकॉल, त्याच्या पुढच्या दिवशी टच ऑफ बॅसिलस, असे तीन स्प्रे करायला लावले तुम्हाला.
टचअप, हा बॅसिलस, हो.
तेच मित्रांनो आपल्याला काय करायचंय प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत असताना आता एकवीस बावीस दिवसाचा प्लॉट आहे, इथं आपल्याला काय करायचंय या कळीची, आता तुमचा द- दोन ग्रॅम जीएचा स्प्रे अजून बाकी असेल का गेला?
झाला, काल झाला ना सर.
काल झाला.
हो हो.
दोन ग्रॅम जी ए ॲक्रोबॅट एम पंचेचाळीसचा स्प्रे काल एकविसाव्या दिवशी झाला. त्यानंतर सव्वीसाव्या दिवशी आपल्याला या ठिकाणी कळी डिपिंग करायची नाही. सव्वीस आणि तीस दिवसाला दोन जी एचे स्प्रे आपल्याला घ्यायचे. त्यातला पहिला स्प्रे जी ए उलटा पालटा घ्यायचा, जी ए तीन ग्रॅम आर्या पाचशे मिली, त्याच्यासोबत रिव्हर्स एकशे साठ मिली. हा पहिला स्प्रे झाला. दुसऱ्या दिवशी जमिनीतून तुम्हाला द्यायचं एकरी दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दोन किलो केमिओ क्रॉप फट, हे जे मायक्रोन्यूटन आहे देऊन घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी एक साधा स्प्रे करायचा आहे संचार forty salt of phosphonic acid चारशे ते पाचशे मिली, त्याच्याबरोबर टचअप पाचशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी परत एकदा जीएचा स्प्रे करत असताना आपल्याला कळी डिपिंग करायची नाहीये, मग तिथं परत एकदा जीए तीन ग्रॅम, जीए तीन ग्रॅम, आर्या पाचशे मिली आणि त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दिवस तुमचा एकोणतीस तिसावा असेल. त्यानंतर मात्र गळकूज होऊ नये त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये पुढच्या पाच सहा दिवसात काम करत असताना जशी दोडा अवस्था सुरू होईल, फुल फुटायच्या अगोदर, फुल उमलतंय कुठंतरी दोडा अवस्थेच्या पुढची स्टेज येते, दोडा अवस्थेच्या पुढची स्टेज येते, फुल फुटायला सुरुवात होते, त्यावेळेस इलोंगेशन व्हरायटीमध्ये शेतकरी घाई करतो, तिथं घाई करू नका, तिथं फवारणी करायची तुम्हाला. तिथं दोनशे लिटरला प्रोसेल दीडशे मिली, पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, रोको दोनशे ग्रॅम. जरी तुमच्याकडं गळ होत नसेल तरी हा स्प्रे प्रिव्हेंटिव्हमध्ये देऊन घ्या. नंतर पन्नास टक्के फ्लावरिंग स्टेजमध्ये तुमच्याकडं कूज होते, गळ होते, मग त्याच्यासाठी हा तीस एकतीस दिवसाला हा स्प्रे करून घ्यायचा आहे. जसा तुमचा जीएचा दुसरा स्प्रे जाईल, दोन दिवसांनी हा स्प्रे करून घ्या. आणि त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच किलो झिरो साठ वीस आणि दोन किलो सल्फर देऊन घ्या. जसंही वीस ते पंचवीस टक्के फ्लावरिंग अवस्था येईल, फुल उमलतंय, वीस पंचवीस टक्के फ्लावरिंग अवस्था दिसते, तिथं परत एकदा जीएचा स्प्रे घेत असताना दोनशे लिटरला जीए फक्त दहा पीपीएम घ्या, दोन ग्रॅम जीए, त्याच्यासोबत I A A indole acetic acid दोन ग्रॅम म्हणजे दहा पीपीएम, त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर किंवा अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आता प्लॉट तुमचा पन्नास साठ टक्के फ्लावरिंगमध्ये येईल पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. त्यावेळेस तुम्हाला सकाळच्या दव बादडामध्ये दव नसेल, बादड नसेल तरी सकाळी सातच्या आत दोन फवारण्या लागोपाठ करायच्या तुम्हाला. व्हरायटी तुमची गोल व्हरायटी असेल तरी देखील गळकुजीसाठी या फवारण्या खूप महत्त्वपूर्ण असतील. सकाळी सातच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी पहिली फवारणी करायची चाळीस पन्नास टक्के फ्लावरिंग स्टेजमध्ये ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम, अगदी सकाळी सातच्या आत ही फवारणी झाली पाहिजे. नंतर तुम्हाला काय डावणी मिल्डूच्या म्हणजे त्या विरोधात काम करण्यासाठी किंवा त्याच्यावर फवारणी तुमचे काय सिस्टमॅटिक फवारणी असेल ती दहा अकराला तुम्ही करू शकता. संध्याकाळी कीटकनाशकची फवारणी करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी परत एकदा टचअप पाचशे ग्रॅम बॅसिलस पाचशे मिली या दोन फवारण्या जर तीस ते साठ टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये सकाळी सातच्या आत केल्या तर कूज आणि सडवा तुमच्याकडे येणार नाही. आता नीट लक्षात घ्या, कूज आणि सडवा आणि गळ हे तीन वेगवेगळे प्रकार आहे. गळीसाठी मी तुम्हाला सांगितलंय, जसंही दोडा अवस्था सुरू होईल कुठंतरी फुल उमलतंय दोन पाच टक्के तिथं प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान रोको, जर एक्सपोर्टचं काम असेल तर रोकोऐवजी झेड अठ्ठ्याहत्तर तुम्ही त्या ठिकाणी घ्या. जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच किलो झिरो साठ वीस आणि बो त्या ठिकाणी सल्फरचा वापर जमिनीच्या माध्यमातून करून घ्या. गडाचा सांगाडा व्यवस्थित बनवायचा आहे, मण्याचा पॉईंट चांगला बनवायचा आहे. ऐंशी टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये परत एकदा जीएचा इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. जीए तीन ग्रॅम, जीए तीन ग्रॅम जो पन चाळीस पन्नास साठ टक्क्याला तुम्ही इंडोल ॲसिटिक ॲसिड बरोबर आय ए बरोबर जो स्प्रे दिला, त्यानंतर एक तिसऱ्या चौथ्या दिवशी जीए तीन ग्रॅम, त्याच्यासोबत झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, झिंक सल्फेट अडीचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. आणि पंच्याण्णव ते शंभर टक्के फ्लॉवरिंग पास होतंय त्यावेळेस सेटिंग स्प्रे तुम्हाला करायचा आहे. मण्याचा पॉईंट मिळवण्यासाठी एकरी बारा ग्रॅम जीए, अगदी साध्या tractor ने सहाशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, एस एस किंवा चिमाची गरज तुम्हाला येणार नाही. चांगले नोझल तुमच्याकडे असतील तर त्या ठिकाणी एकरी बारा ग्रॅम ते अठरा ग्रॅम पर्यंत जीए तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. एकरी एक लिटर टेक्याल घडाचा सांगाडा लुसलुशीत कसा राहील, घड कसाही मोडला वाकवला तर मोडणार नाही, कडकपणा येणार नाही आणि चांगली साईज तुम्हाला मिळण्यासाठी एकरी एक लिटर टेक्याल बारा ते अठरा ग्रॅम जीए, पाचशे मिली एजिटेक सीपीपीयू आणि त्याच्यासोबत रनमॅन ऐंशी मिली किंवा ॲमिस्टार दोनशे मिली असा आणि त्याचबरोबर लॉंग साईज एक लिटर असा एक स्प्रे सेटिंग नंतर म्हणजे त्या दरम्यान पंच्याण्णव ते शंभर टक्क्याला तुम्ही त्या ठिकाणी सेटिंगला घ्या. मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. एक साधी फवारणी तुम्हाला सांगतो, तिथं कुमानेल झायराम पाचशे मिली, रोको दोनशे ग्रॅम, एक्सपोर्टचं काम नाही, बिंदास कुमानेल रोको तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी युरिया दोनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, त्याच्या पुढच्या दिवशी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट. त्याच्या अगोदर तुम्हाला भुरी रोगाचा प्रादुर्भाव ॲक्रिसिवा असेल, लुना असेल, याच्यापैकी कुठलाही एक स्प्रे पन्नास ते ऐंशी टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये करून घ्या. जसंही तुमचं चांगलं सेटिंग होईल, सेटिंग स्प्रे नंतर सेकंड डीप तुम्हाला घ्यायची, सेकंड डीप सेकंड डीप ते थर्ड डीप, त्याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन हा एक वेगळा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी देईल. जाधव साहेब, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, हा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर नाही, एकंदरीत तुम्ही माझ्या व्हॉट्सअपला सातत्याने पोंगा अवस्थेपासून सातत्याने फॉलोअप घेतला आणि मी दिलेलं फोटो बघून वेळापत्रक आणि त्याचा काय फायदा झाला इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
नाही. तुम्ही मी तुम्हाला फोटो पाठवल्यानंतर तुम्ही जे वेळापत्रक दिलेल्याप्रमाणे ना, हा, वेळापत्रक दिल्याप्रमाणे इतका माल आहे का ते वेळापत्रक जर फॉलो केलं तर इतका माल निघतो.
पुढे या ना. हम्म.
तर <clears throat> doctor किसानचं मार्गदर्शन हे शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. प्रत्येक काडीवर तीन तीन चार चार पाच पाच गडे.
एवढे ठेवू नका बरं का. हे बाय बाय, या काडीवर चार गड आहे, चार पाच सहा सात गड आहे बाय,
हो, इतका पहा प्रत्येक. हा, फक्त वेळापत्रक व्यवस्थित. हो, यावर ना चार पाच गडे सर.
नका ठेवू एवढे काढून ठेवू.
आणि फक्त वेळापत्रक जर चांगलं फॉलो जर केलं तर शंभर टक्के मालाला कुठली अडचण येत नाही सर. इतका माल आहे तुम्ही बघा ना.
नक्कीच हा मालाची क्वालिटी आपण कशी चांगली बनवायची त्या संदर्भात वेळोवेळी व्हिडिओ तर देईलच.
हो.
मी त्या दिवशीच सांगितलं होतं की पहिल्या एस एस एनच्या प्लॉटमध्ये त्यांचा व्हिडिओ घेतला, त्यानंतर पुढचा व्हिडिओ मी देईल. आणि अजूनही याच प्लॉटमध्ये आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर येऊन बघू शकतात. त्यांचा मोबाईल नंबर आहे. प्लॉट कसे बनत चालतात, कशा पद्धतीने काम होतं आणि खर्च कसा कमी राहतो त्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच राहतील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.